138 दिवस पायी चालत 3600 किलोमीटरचे अंतर पार करून सद्गुरू श्री यशवंत बाबांचे शिष्य परमपूज्य श्री पालकर भाऊ व त्यांच्या दोन शिष्यांनी केली नर्मदा परिक्रमा. नमस्कार, वृत्तशाहीमध्ये आपलं स्वागत करते. चला तर पाहू आजची सविस्तर बातमी. नर्मदा परिक्रमा हा भारतीय संस्कृतीचा अनमोल ठेवा आहे. भारतीय संस्कृतीमध्ये नद्यांना लोकमाता अर्थात देवता मानतात. नद्यांच्या दैवी प्रभावाची कल्पना जाणीव आपल्या पूर्वसुरींना असल्यामुळे नद्यांबद्दल पूज्य भावना, कृतज्ञता आणि आदर व्यक्त करण्याची पुरातन परंपरा इथल्या भूमीत चालत आलेली आहे. अर्थात सर्व व्यक्त करण्याच्या नाना विविध प्रथा पद्धती आणि रीतीभाती आहेत. अशापैकी एक वैशिष्ट्यपूर्ण आणि पृथ्वी तलावरचे एकमेवाद्वितीय परंपरा आहे नर्मदा परिक्रमेची. नर्मदा परिक्रमेचे आद्य प्रवर्तक मार्कंडेय मुनी. त्यांनी सुमारे 7000 वर्षांपूर्वी नर्मदेची परिक्रमा केली. त्या परिक्रमेचे वैशिष्ट्य असं की त्यांनी नर्मदेचीच नव्हे तर तिच्या उभय तटांवर तिला घेऊन मिळणाऱ्या 999 नद्यांच्या धाराप्रवाह न ओलांडता प्रत्येकीच्या उगमाला वळसा घालून मार्गक्रमण केले. अशा पूर्णतः शास्त्रोक्त महापरिक्रमेला त्यांना 27 वर्ष लागली. अशीच एक परिक्रमा आपल्या साताऱ्यातील सिद्धेश्वर कुरोलीचे सद्गुरू श्री यशवंत बाबा यांचे परमभक्त परमपूज्य श्री पालकर भाऊ आणि त्यांचे दोन शिष्य रामदास व श्यामदास यांनी अध्यात्मात दिव्य मानली जाणारी पायी नर्मदा परिक्रमा दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी सुरू केली होती. 138 दिवसांमध्ये त्यांनी 3600 किलोमीटरचे अंतर सद्गुरू श्री यशवंत बाबा व नर्मदा मैयाच्या कृपेने पायी पूर्ण करून 20 जून 2024 रोजी परिक्रमेची सांगता केली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक पुराण आहेत. त्यामध्ये नर्मदा पुराण हे एकमेव नदीचे पुराण आहे. तिच्या फक्त दर्शनाने पापांची मुक्ती होते. त्यामुळे या परिक्रमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर आपल्या सातारा जिल्ह्यातील प्रति अक्कलकोट अशी ओळख असलेल्या श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मठ, बोरणे ठोसेघर, सातारा येथे गुरुवार दिनांक 4 जुलै 2024 रोजी परमपूज्य श्री पालकर भाऊ व त्यांचे शिष्य रामदास श्यामदास यांचे असंख्य स्वामी भक्तांच्या उपस्थितीत भव्य असे स्वागत करण्यात आले. बोरणे मठातील गुरूंच्या स्वप्नपूर्तीचा ध्यास घेतलेले परमपूज्य दादा महाराजांचे परमभक्त परमपूज्य इंगवले महाराज माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली तेथील सेवेकऱ्यांनी श्री नर्मदा मैया तीर्थपूजन व कलश दर्शन सोहळा भव्य उत्साहात साजरा केला. यामध्ये गोमाता पूजन करून श्री नर्मदा मैया तीर्थ कलशाची भव्य अशी प्रदक्षिणा मठापासून स्वामींच्या मुख्य मंदिराची भव्य उभारणी सुरू असलेल्या इमारतीपर्यंत करण्यात आली. गाभाऱ्यामध्ये नर्मदा मैया तीर्थपूजन करून मंदिर इमारतीमध्ये स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू श्री यशवंत बाबा व नर्मदा मैयाचा गजर व नामस्मरण करण्यात आले.
त्यानंतर लहान मुलींना नर्मदा देवीचे रूप मानले जात असल्याने मठामध्ये कन्यापूजन सोहळा असंख्य भक्तांच्या उपस्थितीत पार पडला. दुपारी महाआरती करून उपस्थित सर्व भक्तांना परमपूज्य पालकर भाऊंच्या हस्ते नर्मदा मैया तीर्थ वाटप करण्यात आले व नर्मदा मैयाचा भंडारा महाप्रसाद घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. स्वामींची मंदिर उभारणी ही सुद्धा परिक्रमा ही संकल्पना लक्षात घेऊन परमपूज्य श्री पालकर भाऊंच्या माध्यमातून स्वामींच्या कृपेने बोरणे मठामध्ये उपस्थित सर्व भक्तांना श्री नर्मदा माईचा आशीर्वाद लाभला.
खाली ठेवा ते. एक दाखवा, तिथं पूर्ण दाखवायचं. हा, असा हात केला आणि हात कंटाळायचा, हात उपयोग करायचा. मांडी घालून बसा, मांडीवर सामान. हा, बरोबर. मांडी घालून बसा, मांडीवर साहित्य ठेवा, एक हात असा करा. आता सगळ्यांनी जय जयकार करायचा. तुम्ही जर मागे करून बसा, फोटोग्राफर थोडी घेतलेली इकडे, त्यांना मुवमेंट करायला परमिशन. नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, सर्वांनी हात जोडून म्हणायचं आहे, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हर, नर्मदा मैया की.
जय. नर्मदा मैया की जय. नर्मदा मैया की जय. आता सर्वांनी हात दोन वर करायचे आणि शरणागतीचे हात आहे. हात पाठीमाग म्हणा, नर्मदे हर, नर्मदे हर.